ऐ, बाहेर ये. मी चाललो ड्युटीवर. तुला 17 वेळा सांगितलेलं आहे, या कोंबड्या दारात येऊ नको ते जाऊ. किती घाण करताय तिथं.
काय होते, अंडे खाताना चांगलं वाटते, आता सोडलेत मग ते फिरणारच ना कोंबड्या आहेत म्हणल्यावर.
अरे पण तिकडं तिकडं त्यांना दाणे टाक, तिकडं चारते आणि दारात एखादं पाहुणं रावळं आलं तर काय म्हणते?
येऊ द्या, काय होते.
हा बरं, एक त्या माया बहिणी संग जास्त वाद करू नको, कामाशी काम करून घे तिच्या संग, काही बोल नको तिला.
आणि मी केव्हा वाद घातलं?
सांगतोय तुला, तू नाही घालीत पण सांगतोय, एखादा शब्द आडतिडा बोलशील तिला.
नाही बोलत.
आज ना उद्या जाईन ती नवऱ्याच्या घरी.
आज ना उद्या आता बघा, भात झाले, तिचं वय झाले.
अरे मग बघ तू, असं काय लगेच रोडवर पडलेत का? कुठेतरी एखादं मित्राकडं, पाहुण्या रावळ्याकडे एखादं स्थळ चांगलं बघत.
ऐका, माझ्या चुलत्याचं ना पोरगं आहे, त्यांना देऊया का?
हां. काय करतंय पोरग?
काय नाही, आता इंजिनियरचं काम म्हणजे कोर्स चालू आहे त्याचा.
नुसता कोर्स चालू आहे ना, नको, शिकलेली आहे ती, चांगलं नोकरीवाला नवरा बघावं लागेल तिला, माहिती आहे का? उचलली जीवन लावली टाळ्याला. तुला 17 वेळा सांगितलं, ती संग भांडत नको जाऊ. तू उठली का ती संग भांडत, ती उठली का तुला काम करायचं तू कर ना, तिला कायला मध्ये घेते आणि काम करायला लावती?
काम करायला होते म्हणजे काय, मग मी आयतं घालू का तिला?
अरे मग प्रेमाने सांग ना. का?
लहान आहे का ती, तिला कळत नाही का? मी भाजी केली तर त्यानं भाकरी कराव. हा.
अरे अजून पोरगी आहे ती, तिला समजून सांग.
अहो 22-23 वर्ष झालं, पोरगी कशाला पोरगी आहे ती?
लग्न झाले बाई होती, अगोदर तर पोरगीच राहील ना.
ते मला काय माहित नाही, टाका उरकून बघा स्थळ तिच्यासाठी.
अरे मग आता किती पोरं बघितली, तिला पसंत पड.
दादा, मला आवाज येत होता का?
काय रे? नाही नाही, आमचं चाललं होतं नवरा बायकोचं तर.
वाटलं मला माझी लई आठवण येऊ राहिली म्हणून आले.
<laughs> नाही नाही, सोयरिके विषय चाललाय तुझ्या.
कुणाची?
म्हणलं तुझ्या.
काय दादा, तुला माहिती आहे ना मला कसा नवरा पाहिजे.
अरे मग तुझ्यासारखाच शिकल्या सवारल्याला नोकरीला असणारा नवरा तुला बघणार आहे.
तेच. तू चाललाय का?
हा, ड्युटीवर चाललोय मी.
बरं लवकर ये आणि काळजीने ये.
आणि भांडू नका.
नाही नाही, छे छे, मी नाही भांडत.
हा. रोज तुमचं आहे, उठलं का भांडायचं, उठलं का भांडायचं. शेजारी बाजारी तुम्हाला नावं ठेवतेत, काय ननंद भावजा आहेत या, निस्त्या भांडत यात, निस्त्या भांडत यात.
तूच आणली करून भांडतो.
तू जरा कमीपणा घे ना, ती जाईन ना आज ना उद्या.
हा, मीच कमीपणा घेते, माझी काही इज्जत नाही ना.
हे असं वासा वासा धावते अंगा म्हणून राग येतो.
मग हेच प्रेमाने बोलत जाणार, इतके कशाला जोरात बोलत असते तू? असं वाटतं की भांडत हिच्या संग.
भांडते तिच्यासोबत माझीच चुकी दिसणार ना, मी चुकी करत असते, मला कळत नाही ना.
बरोबर आहे.
झालं का बोलला म्हणजे झालं.
तुम्ही सारखं तुमच्या बहिणीसोबत सारखंच बोलणार ना.
अरे मग काही बोलाव का नाही तुला?
माझी काही चवच नाही, मला काही इज्जतच नाही या घरात. उठलं सुटलं काम करायचं, ही काय करू लागतात का?
दादा,
बरं तू मदत करू लागत जा अर्चना तिला काही कामात.
दादा मी करतेच मदत. दादा बरोबर आहे रे, आपले आईबाप असते ना तर आज मला हा दिवस पाहायला भेटला असता. आईबाप नाही म्हणून तर मला आज अशी एवढी काय जाऊ बघ.
पण मी तुला कोणत्या गोष्टीत कमी केलंय का सांग बरं?
म्हणून ती मग एवढी
शिक्षणाला काही कमी नाही केलं तुला, तर कपड्याला त्याला नाही केलं. हां आहे ना बा, आईबापाच्या जीवावर म्हणजे आईबापाच्या जागेवर मी तुला प्रेम देतोय ना.
म्हणून दादा मी गप्प बसते, नाही एवढं हिचं ऐकूनच घेतलं नसतं.
बघितलं का कशी बोलते?
बोलू दे, आज ना उद्या ती नवऱ्याच्या घरी जाईन, बोलू दे. बोलल्याने काही भोकं पडत नाही तर ऐकून घे फक्त. आणि जा घरात जा, करा काय स्वयंपाक नसला केला तर करा खा आणि बाकीचे कामं कर.
तू डबा वगैरे घेतला?
हा मी डबा घेतलाय.
आणि काळजी घे आणि रस्त्याने व्यवस्थित जा,
आता काय काळजी असं जाऊस तर माझ्या डोक्यात तेच विचार.
नको घेत जाऊ.
आणि जा घरात, भांडू नको ते सगळं.
काळजी घे दादा.
हा हा.
हा हा, लय दादाच्या काळजीचे माहितीये मला.
हे गप्प आहे.
काय गप्पे आ?
आणि नाही तर माझ्या दादाला गेला जाऊपर्यंत मी गप्प होते. तुला काय वाटतं का मी तुझं ऐकून घेईन? हा, तुझं ऐकून घेईन मी?
आ? आणि मी तुझं ऐकून घेईल का? घेईल का मी तुझं ऐकून?
मी नसते ऐकत तुझं.
मी घेईल का ऐकून?
हा,
कर ना लग्न, जा ना, सुखाचा संसार करू दे आम्हाला.
मी कशाला जाऊ, मी कशाला जाऊ? मा बापाचं घर, मा भावाचं घर. तू बाहेरून आलेली, मी इथं जन्माला आलेली, हे लक्षात राहू दे.
आणि मी लग्न करून आले चार माणसात, ही माझंच घर आहे. तुला कवा नाही कवा हालायच लागणार आहे, कळलं का?
जवा जायचं तेव्हा जाईन मी, तू नको शिकू मला.
वहिनी वहिनी वहिनी, का बरं भांडताय तुम्ही दोघी? काय झालं?
काय आहे तिचं तेच रडगाणं.
बरं जाऊ दे ना अर्चना, तू पण थोडी माघार घेत जाय ना.
तू माझी मैत्रीण आहे का तिची?
अगं तसं नाही, ते जाऊ दे, ऐक ना.
आज कुठं फिरायला जायचंय तुम्हाला?
फिरायला नाही जायचं, ते ना बांगड्या घ्यायला जायचं होतं.
बांगड्या हा चल माझ्या हातात नाही.
मला पण घ्यायच्या अगं मग.
बरं 2 मिनिटं मी पैसे घेऊन आले.
हा.
तुला कळतं का नाही काजल, हिला काहीतरी शिकव ना, म्हण ना लग्न बिग्न कर, जा इथून. उठल्या सुटल्या काहीच काम करत नाही. तू सांग, काम करते का नाही घरी?
आता वहिनी अजून काय लग्नाचं वय आहे का तिचं? इतकं लवकर कसं करेन ती?
म्हणजे तुम्ही इथं 30-30 वर्ष होस तर राहता का? हा,
मग आताच्या काळात कोण करते एवढं लवकर लग्न?
हिला सर्व बेडवरती लागतं माहितीये का?
हा ना, झालं का चुगला करून? तेवढं शिकवलं आपल्या आईबापांनी.
आणि तुम्हाला असली सवय आहे चोरागत ऐकायची.
गप्पास, आवाज कमी कर, जायचं काम कर, चाल ग तू.
अगं चल ग तू.
आई हिच्याकडनं बघतीच आता, हिचे लय झाले ना. काय माहिती गेले असेल खरेदी करायला. उठलं सुटलं पैसे घ्यायचं भावाकडून ना आणि जायचं खरेदीला. हिला काय करायचंय का? एकदा हिचं होऊनही जाय ना, एकदा हिच्या अक्षता पडला ना मग माझ्या मागचे कटकट गेले.
ऐ
अक्षय तू
आयला, मला वाटलं ओळखी की नाही काय ना बा.
अरे तुझ्यात किती बदल झालाय,
कसला बदल झाला? हाय तसंच आहे मी.
छान दिसते अरे आता.
हा का?
हा, आणि कसं काय तुला माहिती इकडे?
अरे कस काय ते पाहुण्यांकडे आलतो आणि मला नंतर कळाले तुला बी इथं दिलंय. चौकशी केली सगळीकडे, मग त्यांनी घर सांगितलं इथं आहे म्हणून.
हा का?
हा, बाकी कोण नाही, नवरा कुठे?
नवरा, माझा नवरा मस्त मोठा बिझनेसवाला आहे का.
आपण गेलाय कुठे घरी का कुठे?
कामावरती.
कामावरती बाई. हा, आणि मी तू एकटीच असते का?
हा. नाही, म्हणजे आम्ही तिघं चौघं राहतो.
हा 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 का?
म्हणजे एक नणंद आहे. बरं, तुला काही चहा पाणी वगैरे काय?
अगे चहा पाणी घेते ना आता, पाहुणे कोण घेतलंय चहा, पण जरा गप्पा मार ना. हा, किती दिवसांनी भेटलोय.
मला ना असं वाटतच नाही मी ना तुझ्यासोबत गप्पा मारते.
अगं माझ्यासोबतच मारते. आणि चांगली आता थोडी तब्येत वाढली तुझी.
मग काय, आता सर्व भेटतं ना इथं जाग्यावरती. आणि माझा नवरा तसं खूप जीव लावतो.
हा का?
आणि पण तुझ्यासारखं नाही ना, आपली मैत्री वेगळीच होते नाही का?
अगं
तू माझी खरंच खूप काळजी घ्यायचा.
तुला आठवतं का आपली तुला बघ एकदा दुपारच्या सुट्टीत बोर आणायला गेलतो.
हा.
हा, बोर आणायला गेलो आणि मला ते तिकडच कुत्रं चावलं.
आणि दोनच बरं, पण त्यातले जाऊ दे पण.
अगं ते बाकी सगळे सांडून गेले, ते कुत्र्याच्या नादात पळालं पळालं तिकडच बोरं पडले ते.
आणि ती तुझी सायकल तुटकी.
आम तरी बी त्याच्यावर तुला बसून नव्हतो आणीत कमी.
मग
आणि तुला आठवतं कधी कधी तुला त्या नळीवर बी बसवायचो मी.
आणि चिखलात आपटलं मला सर्व. खरंच बाबा, पण ऐक ना अक्षय, ना म्हणजे नाही का तुम्हाला एवढं समजावून सांगायचा, एवढ्या सर्व गोष्टी नाही का आपल्या लहानपणीच खूप वेगळ्या असतात.
हा हा, अगं दहावीपर्यंत एकत्र होतो पण मस्त मजा यायची, करमायचं ना. आता कसं तू तुझ्या मार्गी मी माझ्या मार्गी. तुझं लग्न झालं आता काय, मी आता मला लग्न करायचंय पण मला पोरगीच भेटा ना.
अरे, लग्न नाही झालं अजून तुझं?
कुठं झालं माझं लग्न अजून?
बापरे, माझं लग्न 4 वर्ष झालं, तू अजून लग्न नाही केलं?
पाय ग काज्या बाय, गेट सुद्धा उघडं आहे.
कुत्रे कात्रे घुसायचे नाही का मध्ये, चोरटा भामटा आला तर नेईन ना सगळं सोडून.
अगं मी तर सांगते, नुसती कामचोरपणा करती, मा भावाच्या जीवावरच उड्या मारती.
हा, ते बोट छान मारते ना तिच्या नादात.
नाही नाही, चाल.
का ग, तुझी भाऊ अशीच कुरड बदग्यासारखी करीती का ग?
अगं लय कुराटे ती करून आणली तेव्हा लय चांगली होती, आता तिला काय काय झालं काय माहिती, नुसती शिंग फुटले.
मला तर कधी कधी भीती वाटते बाई का मी तुला बोलवायला यायचे आणि ती परत काही बोलायची. आणि हे बघ ना, आज आपलं नशीब असं का आपल्याला बांगड्याचं दुकान नाही भेटलं, नाही ते बंदच.
हा नाही, ती तिचीच किटकिट भावली का. आणि तुला सांगते, मा भावाला उठता बसता बोलते, पण तिला काय माहिती मी तिच्या पुढची.
हा ना, ते जाऊ दे मरू दे, पण आपला एन्जॉय झाला बाई फुल मस्त.
हम्म?
पिक्चर बिक्चर पाहायला काय भारी पिक्चर होता सय्यारा.
हा पिक्चर होता आणि त्या बाजूचं पोरग कसं लाईन मारायचं, मेंटल कोणीकडचं. ते जाऊ दे, मी काय म्हणते, एक दिवशी आपण हिला ना अशा आदल घडू नका जे काही परत आहे ना तुझ्या काय माझ्या सुद्धा नादी नाही लागली पाहिजे.
हं. तुला एक बोलते खरंच सांगू का?
हम्म?
म्हणजे ना गं, तुझ्या वहिनीच आहे ना, मला असे म्हणजे हे चलिंत्रच चांगलं दिसत नाही अगं.
हा ना, मला किती किती लय डाऊट येतं का, लय माझं माझं सामान यूज करी ती.
ते सामान्याचं मरू दे, आग पडू दे, 24 तास वहिनीच्या हातात मोबाईल राहतो, पाहिला का तू?
फोन होय बोलत राहते, पण जाऊ दे, आहे तिचं माहेर आहे, आपण कशाला म्हणायचं नाही का. चल.
चल जाऊ दे.
हाय का नाही बसेल का नाही, कुठे गेली काय माहिती.
बगीचालाच बाहेर लावला तुम्ही पण.
चल पटपट चल आता. काजे, हो काजे काजे काजे, ती मा वहिनी पाय
हे कोण संग बोल राहिली का?
काय माहिती, इकडे लपलप परतीने पाहिलं तर प्रॉब्लेम होईल.
इकडे.
बाबो, थांब थांब, तिचं नाही व्हिडिओ बिम फोटो काढून माझ्या दादाला दाखवते ना.
हे मी काय म्हणते, व्हिडिओ काढ, व्हिडिओ. हा, मी तर दादा म्हणशील काही बोला तर म्हणशील असं.
नाही नाही, पण किती चाळायची पाय ना. माझा भाऊ असताना मा भाऊ हिला कुठं कमी पडला ग? अगं हिचे जे म्हणाल ते नखरे करीतो
मला तर खरंच वाटलं नव्हतं असं.
ना. मा भावाला आहे ना दाखवायला पुरावा ठेवते.
झूम कर ना, झूम झूम कर, झूम.
बरं ते जाऊ दे, तुला एक मनातली गोष्ट सांगायची होती.
बोल ना.
मी लग्न का नाही केलं माहिती का?
हा.
मला तुझ्याबरोबरच लग्न करायचं होतं, पण आता तुझ्या घरच्यांनी दिलं लग्न लावून आणि तेव्हापासून मग मनच लागलं नाही. आणि आज कळलं तू इथं आहे म्हणून का असं जीव का असं झाला, असं तुला भेटायला आलो.
अक्षय, तू माझ्यावरती प्रेम करत होता?
अगं ए, व्हिडिओ काढ ना.
अगं व्हिडिओच करू राहिली ना मग.
ए ते बाई, तो काय बोललाय, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
प्रेम हा.
हं भाव,
बापरे, अगं मा भावाला एवढा मोठा धोका. अरे अगं ती काय माझ्या भावाने काय सांगते पहिले.
हे एक काम करता, भावाला सांगून दे.
माझ्या भावाने इथं मोटर बसून ठेवली, ऑटो बसवले, मोटर चालू झाली, आता आवाज येणार नाही, काय बोल राहिली.
लाज कशी वाटली नाही त्या वहिनीला.
अगं पार तिने येशील टांगली ना लाज, माझ्या भावाचं काय होईल.
ए तू झाड नको तोडू ग. चल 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 चल, रंगे हात पकडू, चल ना.
इकून चाल, इकून चाल.
मस्त प्रेम होतं, पण आता कसं आहे, तुझं लग्न झालं आणि मी राहिलो तसंच.
आई अक्षय, तुम्हाला हे अगोदर का नाही सांगितलं रे?
अरे कसं सांगणार अगोदर, तेव्हा काय एवढं येऊन फक्त तुम्हाला अशी आवडायची आवडायची म्हणलं, नंतर तुला तरी कळन, पण तुला नाही कळलं आता जाऊ दे.
हा ना, मग आता कसं रे?
ते आता काय आहे?
ही वहिनी तुम्ही?
वहिनी
अरे बिचारला का काय तुम्ही आमच्या वहिनीत ना.
बरं
सरक तिकडे.
कोण आहे हा?
मी ते
हे हे माझ्या नणंद आहेत.
अगं कोण आहे हा?
हा का,
हा,
लांब लांब
हे माझे गुरुभाव आहेत.
हा
गुरुभाव
हा.
गुरुभाऊ.
कधी तर आणला नाही लागणार, बिना दाखवला तुमच्या.
कुठं लपले होते गुरु भाऊ मग एवढ्या दिवसाचं? मला तर दिसले असतं तर चांगलं झालं असतं. काय का अर्चना?
नाही नाही, मी जरा बाहेर होतो, आज आलो जरा काम होतं इकडं. बरं येऊ का मी?
अचानक आठवा आला का?
अक्षय, चहा घेतो का?
नाही कशाला चहा मी.
अहो घेऊन जा. अहो मा वहिनी
आताच आलाय ना, 2 मिनिटं.
अहो आमच्या तर म्हणजे साखर आणलेली असते यांची तर.
घेऊन जा, तिच्या हाताला लय चव आहे.
बरं नाही नाही येतो, आलो ना परत कधी.
अहो असं कसं गुरुभाऊ आहे म्हटलं थोडं चहा पाणी जेवण बिवण.
नाही
आणि तुम्ही जर एक कप चहा पेशाल ना तर 17 वेळेस येशाल मग असं.
नाही नाही, ते चहा पाणी झालंय माझा, तिकडंच पाहुणे.
वहिनी, काय तुम्ही लय लवकर आला काजल?
वहिनी म्हणजे तुमचं म्हणणं होतं का आम्ही यायचं नव्हतं लवकर?
बरं
नाही, खरेदीला गेलता ना, नाही फिरायला कुठं?
येतो मी परत.
अहो बसा.
नाही नाही, परत आलो, परत आलो तर चक्कर मारीन, येतो.
अहो अहो नाही नाही, अहो, माझा भाऊ येईपर्यंत थांबा ना.
का ग? अय वहिनीची काय तोत्री वळाली काही समजा ना बाई, तुलाच वहिनी म्हणून राहिल्यात.
काय ग, काय ग?
कधी सांगितलं नाही तुला भाऊ ये म्हणून? गुरु भाऊ.
हा हो, तो ना तिकडे बाहेर कामाला होता ना, त्याच्यामुळे नाही सांगितलं. आणि त्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं करायचंय?
कुठे?
हं?
लईच बरं ठीक आहे सर.
तुम्हाला काय करायचंय त्याच्याशी घेणं देणं?
बरं काय नाही, जेवायला करेल ना?
हो हो, झालंय जेवण तयार.
चल जेवायला आपण काळजी.
माझ्या वाट्याचं केलंय वहिनी.
हा चल चल.
हो, दोघींचे केले. कुठनं टपकल्यामध्ये किती दिवसावर माझा मित्र आलता. मित्र नाही ग, खरंच माझं तुझं प्रेम होतं, मला समजच नाही. नसते इथं लग्न केलं तर ही जी कटकट तर ऐकाय नसते बसले ना. जाऊ दे, झालं ते झालं. बाई जाऊ दे, ह्यांची कुठं तोंड बघत बस, अजून बाहेर बसलेलंच बरे. सारखी कटकट कटकट. किती दिवसातून आज एक चांगला दिवस आला होता, तेवढं टपकले नाही तेव्हा दिवस दिवसभर फिरत असती. सगळा मूड खराब गेला. गेला असेल का हो तो?
मी काय म्हणते, ती बसेल इथं, आपण गेट करू. भाऊ पण येईल आता, चल.
चल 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 चल.
दादा.
काय रे?
एवढे लयच काय काय आले तुम्ही.
अरे मग आता ड्युटीवरून आलो, घाई घाई नको येतो, काय करू?
हा.
काय म्हणते?
सांग तुझ्या भावाला.
काय?
दादा.
काय?
तुला एक बोलले तर राग नाही येणार ना?
एक सोडून दोन बोल.
परत तू म्हणशील तू काही बोलते, तुमचे भांडण होतं म्हणून.
बरं सांगशील तर खरी.
मला नाही.
काय
ना आता तर मी साक्षी आहे, मला पण माहिती आहे सगळ्या गोष्टी.
आता तुम्ही मैत्रिणी म्हणले हो, काय दोघीला माहितीच असेल ती गोष्ट.
काय नाही दादा, आपल्या घराण्याला काळिंब फासलंय तिने.
कोणी?
त्या बायकोनी.
वहिनीने.
काय झालं?
आता सांगण्याच्या लायकीचं नाही राहिलं काही न काय आता काय.
काही नाही झालं. काही नाही झालं ते विचार.
काय झालं?
आपल्या पाठीमागून पोरं बोलू ती घरी.
हो बोलली ती?
हा.
तुझी भाऊजाई?
फार तोंडाला
तिला तर भाऊजाई म्हणायची बी लाज वाटायला लागली आता.
हां.
दादा फार तोंडाला तोंडाला बोलत होते.
तेच नाही, माझ्या पुरावा आहे, मी फोटो बी काढले, व्हिडिओ बी केले. दोघीच आपली ऑटोची मोटर चालू झाली म्हणून त्या बाई अजूनही मोटर चालू आहे. हे बाई तुला दाखवते मी. हे बाई दादा, हा पोरगा आहे पाय, ज्या पोराला बोलवलं होतं तिने. हा फोटो.
पा कसे तोंडाजवळ तोंड करून बोलत होते.
अरे पण त्यांचं काय आवाज आहे ना, काय बोला ना ते.
आवाज.
इकडे या पुढे, आम्ही तुम्हाला सांगतो काय झालं.
ये इकडं. हे बाय. हे काय?
मोटरचं पाणी.
ऑटो बसविले आपण.
हा.
मग ते ऑटोमॅटिक चालू झालं म्हणून तर आवाज येईना ना.
याने सत्यानाश केला ना सगळा.
असं आहे का?
हा बाय दादा, जे होतं ते मी सांगितलं तुला. मला काही चालचलन ठीक दिसाना. माग पुढं ते ते तर जाऊ दे, तर लग्न करायचं म्हणत होते.
लग्नापर्यंत गेली ती?
हा.
अरे पण तिला काही डोकं बीक आहे का? लग्न झालंय ना म्हणा तो. हा,
अहो तुम्हाला असं अंधारात ठेवून कधी गुंगारा मारीन सांगता येत नाही.
इकडं मी मरमर मरतोय, काम करतोय आणि इकडे हे असे नको ते उद्योग करते का?
तुम्ही काहीतरी सोक्ष मोक्ष लावाच बाई.
चल बरं पहिलं.
दादा मी काय म्हणते, मी पाय आज लहानाचे मोठे एवढे 25 वर्षाचे आतापर्यंत झाले, पण मी कधी त्या इज्जतीला डाग लागला म्हणून कधी कोणाच्या पोरासंग तरी बोलले का?
हं.
हा.
तसे संस्कार केले तुझ्यावर. हा, नाही नाही, चल चल तिच्याकडे बघू तुम्ही.
आणि ही पाय कालची एल दिल दमडी कशी वागली. मी तिला काय बोलेल नाही बरं का. दादा आम्हाला काय म्हणली, माझा गुरुभाऊ आहे.
काय मॅडम
मॅडम
काय चाललंय?
असं का बोलू राहिला
नाही आता मॅडमच म्हणावं लागेल ना, आमच्यापेक्षा बाहेरचे लोक जास्त आवडायला लागले तुम्हाला.
का हो? म्हणजे
कोण होता त्यो? त्या संग गुलू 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 गप्पा मारित होती.
मी नाही काही केलं.
हा मग त्या संग लग्न करायचं ना, माझ्या संग काय लग्न केलं? प्रेमाच्या गप्पा मारिती काय, जवळ घेऊन बोलती काय, बघा ती काय झाप्यावानी. तोंड उघड बोल जरा.
आजपर्यंत मी कधी असं वागले नाही तेवढं तर तुम्ही वागून दाखवलंय.
वहिनी आम्हाला तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं नव्हतं वाटलं कधी.
तिकडं मी मर मर मरतोय, कामाला जातोय, आणि इकडे पाठीमाग हे गुल खेळती का तू?
आणि माझा भावासारखा नवरदेव भेटला म्हणून भाग्य माना, नाही तर शोधून सापडणार ना असा हिरा.
कोण होता त्यो?
नाही करायचं वहिनी असं.
मी तुम्हाला सांगणारच होते, असं काही माझ्यावर काही आरोप घेऊ नका.
कवा सांगणार होते?
अहो तो आजच आलता, मी तुम्हाला सांगते ना, 2 मिनिटं ऐका ना माझं, मी सांगते सर्व व्यवस्थित.
काही सांगू नको, कळायला येतोय थेर कशी आहेस तू?
सांगितलं असं तिने दादा, सांगितलं असं तिला एखाद दोन पोरं झाले असले हो.
तुम्ही शांत, तू अर्चना शांत बसा,
मी का शांत बसू? माझ्या भावाचं आयुष्य
माझं ऐकून घ्या आधी, थांबा.
माझ्याकडे पुरावा आहे, फोटो आहे, दाखवू काय बाय? दिसलं का?
अर्चना मी काय म्हणते, तुमच्या तुमच्या घरातलं तुम्ही आता निपटा, मी चालले.
दिसलं? आता काय म्हणणार आहे? म्हणजे काय मला लय हौस आली काय?
नाही थांब ना थोडं वेळ.
नाही नाही मला काम आहे थोडं घरी. येते अर्चना.
अहो ऐका ना, मी तुम्हाला जे आहे ते खरं सांगणार आहे.
हा काय खरं आहे तो सांग.
ही अर्चना म्हणते ते बरोबर आहे, व्हिडिओ वगैरे काढलेले, पण त्याचं माझ्यावरती प्रेम होतं, माझं नव्हतं त्याच्यावरती.
अरे बापरे,
तो मला बोलला की तुझ्यावरती माझं प्रेम होतं 10वी पर्यंत, पण मला असं काही नाही वाटलं.
हा
मला कसं एक स्थळ आलं तुमच्याशी, तो माझा कॉलेजमधलाच मित्र होता.
कोण होता कोण तो?
दादा मला म्हणली माझा गुरु भाऊ आहे, आता म्हणते कॉलेजचा मित्र आहे, नक्की भानगड काय?
अहो तुम्हाला माझा विश्वास आहे का नाही? आहे का नाही सांगा.
आतापर्यंत विश्वासच होता, पण आता विश्वासघात केलाच ना.
हा मग माझी चुकी झाली की मी अर्चनाला म्हणलं की तो माझा गुरुभाव आहे का, तर घरात वाद नको व्हायला म्हणून. हो का, तुम्हाला माझा विश्वास आहे का नाही? मी जे आहे ते खरंच बोलले, तुम्ही माझ्या उगीच आरोप नका घेऊ. खरंच तुमच्या शपथ तो माझा मित्रच होता, पण त्याच्या मनात माझ्याविषयी प्रेम होतं, पण मला नाही कळलं. पण जाऊ दे ना, आता माझं लग्न झालंय, मी खुश आहे तुमच्यासोबत.
पण मला एक सांग, तो इथं कस काय आला?
हा बोला ना. अहो तो कोणाकडे तर गावात आला होता नाही का, मग त्याने ते चौकशी म्हणजे नाही का त्याला सांगितलं इथे इथे दिलंय मला, आणि खूप दिवसातून आलता तो, बाहेर होता गावी आला.
हा
मग मी फ्रीली बोलत होते, असं काही नव्हतं आणि माझ्या मनात काहीच नव्हतं. मग आमच्या चांगल्या गप्पा चालल्या होत्या. तुम्हाला तर माहिती आहे ना अर्चना कशी माझ्यावरती जळते, तिनं काही वाढवून चाढवून सांगत होते तुम्हाला.
वाढून ताडून सांगायला मला काय हौस नाही आली, मला नाही वाटत माझ्या भावाचा संसार मोडावा म्हणूनच बोलले मी. मी काय चुकीचं नाही बोलले, जे पाहिलं तेच बोलले.
खरं आहे ना तिचं? हा, एखादा बाहेरचा माणूस येईन, तुझ्या संग गप्पा मारीन, कोणत्या नवऱ्याला ते योग्य वाटेल सांग ना.
अहो मग मी बोलली म्हणते ना, मी हसून खेळून सर्व गोष्टी गप्पा मारत होते. त्याच्यानंतर तो मला बोलला की मला तुझ्याशी लग्न करायचं. तर मी त्याला विचारलं तू का नाही लग्न केलं? तो म्हणला मी अजून लग्नच नाही केलं. मी म्हणलं का रे? तर तो म्हणला नाही का माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण माझं नव्हतं ना हो. तुम्ही जरा समजून घ्या ना मला.
अर्चना, असू शकतं एखाद्याची मैत्री असू शकते का, त्याच्यासाठी त्या नवऱ्याने त्या बायकोवर संशय घ्यायचा? हा, सांग ना मला.
काय दादा, शेवटी तुझा आयुष्याचा प्रश्न आहे. मला काय, मी आज आहे उद्या नाही. आयुष्य तुला काढायचं तिच्यासोबत, शेवटी तुला तुझी बायकोच गोड लागणार आहे.
अरे तसं नाही, हे संशयाचं भूत आहे ना इतकं वाईट असतं का विचारू नको. कित्येक संसार प्रपंच उद्ध्वस्त झाले. तर आता तू तशी नाही हे मला माहिती आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, खरं आहे का नाही? पण हे वाईट असतं, उद्या तो परत आला किंवा जर तुला येऊन परत भेटला तर त्याला सरळ सांग, बाबा येऊ नको, तुझ्यामुळं माझा संसार उद्ध्वस्त होईल.
ऐका ना, त्याच्याकडं म्हणजे नंबरही नाही माझ्याकडे त्याचा.
हा. तसं नाही, तो जर परत समजा त्याच्या पाहुण्याकडे आला आणि परत तो आला बा तुला भेटायला, तर त्याला स्पष्ट सांग, बाबा येत नको जाऊ, झालं गेलं ते विसरून जा, तुझं प्रेम होतं ते ठीक आहे, आता माझं लग्न झालंय, आता माझा संसार आहे, मला नवरा आहे, घरात ननंद आहे, तुझ्यामुळं माझा संसार उद्ध्वस्त होईल.
नाही नाही, मला काय करायचं त्याच्याशी घेणं देणं? मी त्याला सरळ आलं ना आहे असं चालता हो बाबा असं मी बोलल.
बस. हा, तुला तुला सांगतो, हे संशयाचं भूत आहे ना इतकं वाईट असतं ना, प्रपंच उद्ध्वस्त होते.
काय करायचं? हा ना,
तुझ्याविषयी माझ्या मनात राग निर्माण होईल, तुला रागा राग मी घराच्या बाहेर सुद्धा काढून देऊ शकतो, माहिती आहे का?
नाही हो, कशाला मित्र आणि कोण काही नको मला. नाही चल.
बरं चल, जेवायला वाढ पहिलं मला.